संपूर्ण देशाला वेठीस धरणाऱ्या दहशतवाद्यांचं रेखाचित्र समोर. रेखाचित्राच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू. हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी एनआयएकडे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांचा पर्यटकांवर भ्याड हल्ला. सव्वीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू. महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश. अजूनही अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकलेले. नियंत्रण रेषेवरून दहशतवाद्यांची पुन्हा घुसखोरी. उरीमध्ये दोन दहशतवाद्यांचा खात्मा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडून मृतांना श्रद्धांजली अर्पण. पहलगाममध्ये घटनास्थळांची गृहमंत्र्यांकडून प्रत्यक्ष पाहणी. हल्ल्यानंतर तातडीनं सुरक्षा विषयक बैठकीचं आयोजन. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा मनसेकडून तीव्र शब्दांमध्ये निषेध. हल्लेखोरांच्या दहा पिढ्यांचा थरकाप उडेल अशी अद्दल घडवा, राज ठाकरेंचं केंद्र सरकारला आवाहन.